Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
12 बॅग आणि कोट्यवधींची रोकड. अर्जुन खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये कुठून आली करोडोंची कॅश? धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहातील ही 102 नंबरची रूम पहा. अर्जुन खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये ही करोडोंची रोकड आढळली आहे. पोलिसांनी मध्यरात्री 12 पासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत झाडाझडती केली तेव्हा अर्जुन खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये एक दोन नव्हे तर 12 बॅग आढळल्या. याच बॅगमध्ये होती तब्बल 1 कोटी 84 लाखांची कॅश. पण शिंदे गटाचे जालन्यातील आमदार अर्जुन खोतकरांसह त्यांचा पीए धुळ्यात काय करत होते, हा प्रकार उजेडात कसा आला ते पाहूयात. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामधील विकास कामांची पाहणी करण्यासाठी समितीमधील 11 आमदार काल धुळ्यात आले होते. शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर हे या अंदाज समितीचे प्रमुख आहेत. अर्जुन खोतकर यांचे पीए kishor patil यांनी 15 मे पासून 102 नंबरची रूम बुक केली होती. काल रात्री अचानक ठाकरे गटाचे माजी आमदार anil gote शासकीय विश्रामगृहात दाखल झाले. बघता बघता शिवसैनिकांनी गेस्ट हाऊस गाठलं. anil gote आणि शिवसैनिकांनी अर्जुन खोतकरांच्या पीएच्या रूम नंबर 102 बाहेर थेट ठिय्या मांडला. अनिल गोटेंनीच कोट्यवधी रुपये असल्याचा आरोप करत अधिकाऱ्यांना फोनवरून सांगितलं, पण माहिती देऊनही 2 ते 3 तास एकही अधिकारी फिरकला नाही असा आरोप शिवसैनिकांनी केला. अखेर महसूल प्रशासन आणि पोलिसांनी रात्री 11च्या सुमारास 102 नंबर रूमचं कुलूप तोडलं. पोलिसांनी झाडाझडती घेतली असता रूममध्ये 12 बॅग आढळल्या. त्याच बॅगमध्ये थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 1 कोटी 84 लाखांची कॅश आढळली. मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती. आता 102 नंबर रूममध्ये ही रोकड कशी आली, ही कॅश कुणी आणि कुणासाठी कशासाठी दिली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटेंनी मात्र विकास कामातील त्रुटी समोर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनीच आमदारांच्या समितीला पैसे पुरवल्याचा आरोप केलाय.
8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पैसे गोळा करण्याचं काम सुरू आहे.
धुळे जिल्ह्यातल्या सगळ्या शासकीय कार्यालयामधनं दिवसभर गठ्ठ्या येत होत्या, गठ्ठ्या आणि इथे ठेवत होते. हे रूम kishor patil ही सहाय्यक arjun khotkar यांच्या नावाने आहे आणि 15/5/2025 पासून ही ताब्यामध्ये घेतलेली आहे. आज दुपारी ते 2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत RDCच्या समोर बसले होते अशी माझी माहिती आहे. मी SPला फोन केला, RDCला फोन केला, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला, या ठिकाणी कोणीही यायला तयार नाही. आता माझा विचार नाही महाराष्ट्र सरकारला याचा मी करायचं काय? तुम्हाला मी पोलिसांना काय करायचं?
आमदारांच्या ज्या समितीच्या दौऱ्यावरून हा राडा सुरू आहे त्या समितीमधील कोणते कोणते आमदार धुळ्यात होते ते पाहूयात. समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर, काशीराम पावरा, दिलीप बोरसे, मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, kishor patil, किरण सामंत, शेखर निकम, कैलास पाटील, सदाशिव खोत, राजेश राठोड आणि विधिमंडळाचे समिती सचिव दामोदर गायकर यांचा समावेश आहे. अनिल गोटेंनी याच समितीवरून सरकारला धारेवर धरलंय. संजय राऊतांनी तर विकास कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार आणि त्यामध्ये असणारा अधिकाऱ्यांचा सहभाग हे सर्व दाबण्याकरता आमदारांना मलिदा देण्यात येत होता असा दावा केलाय. संजय राऊतांनी त्यांच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. विधिमंडळ आमदारांची अंदाज समिती आज धुळे दौऱ्यावर होती. या समितीला मलिदा देण्याकरता जवळपास 5.5 कोटी रुपये धुळे शासकीय विश्रामगृह गुलमोहर येथे रूम नंबर 102 मध्ये जमा करण्यात आले होते. त्या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार anil gote, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सदरच्या रूमला कुलूप लावून पहारा ठेवला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो या सर्वांना सूचना दिल्यानंतर 4 ते 5 तास उलटून गेल्यावर देखील कोणीही अद्याप आलेलं नाही. प्रशासनाकडून कुठलंही सहकार्य मिळत नाही. विकास कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार, त्यामध्ये असणारा अधिकाऱ्यांचा सहभाग हे सर्व दाबण्याकरता या आमदारांना मलिदा देण्यात येत होता. शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर या समितीचे अध्यक्ष आहेत. उद्धव ठाकरेंचं सरकार का पाडलं हा असा महाराष्ट्र लुटण्यासाठीच, अशा शब्दात संजय राऊतांनी हल्लाबोल केलाय. या आरोपानंतर अर्जुन खोतकरांनी स्पष्टीकरण दिले. हे सगळं समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी सुरू आहे म्हणत अर्जुन खोतकरांनी आरोप फेटाळून लावलेत. मात्र ठाकरे गटानं हे प्रकरण लावून धरल्यानं राज्यभरात याचे पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. धुळ्याहून रोहिणी ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.